येथे समस्त बंजारा समाजाच्या वतीनं चिंतन बैठक आयोजन केले आहे. या बैठकीला भोकर तालुक्यातील पूर्ण तांड्यातील नायक असेल, कारभारी असेल, सरपंच असेल, उपसरपंच असेल आणि प्रत्येक संघटनेत काम करणारे असेल की पक्षात काम करणारे सगळ्यांनी उपस्थिती असलेली आहे, आलेली आहे. आणि एकमेव आज येण्याचं कारण काय आहे की आज जे हैदराबाद गॅजेटचा विषय सगळ्या सरासमोर जरांगे पाटलामुळे आपल्यासमोर आलेला आहे, त्या संदर्भामध्येच आज बैठक घेऊन येणाऱ्या काळातच हे आपण बंजारा समाज हैदराबाद गॅजेटमध्ये ऑलरेडी त्या 1901 पासून आपलं तिथे उल्लेख आहे. आणि आजच्या काळात जरी बघितलं तर तेलंगणामध्ये आपण ST मध्ये आहोत आणि याचा सर्वात जास्त हकदार कोणी असेल, ST आरक्षण म्हणजे काय असतो नेमका, ज्यांना गावातल्या जरी संस्कृती माहीत नसतो अशा लोकांना ST मध्ये आरक्षण दिलं जातं. जसं की आपण दिवाळी दसरा साजरा करतो तो स्वातंत्र्य तंड्यामध्ये करतो, त्या प्रकारांचा आणि तालुक्यातच नाही महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आवाज उठवत आहे. त्याला कुठेतरी आपले भोकर तालुक्यात साथ मिळावा म्हणून आज आपल्या तमाम भोकर तालुक्यात समस्त बंजारा समाज येथे आयोजन केलेले आहे. ते आयोजन मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत, त्या सर्वांचा मी आभार मानतो. येणाऱ्या काळात 2-4 दिवसात जे मोठ्या प्रमाणात मोर्चा येणार आहे, मला वाटतं की या मोर्चामध्ये महिला मंडळ असेल, युवक असेल, विद्यार्थी असेल, या संपूर्ण ताकदीनं या कार्यक्रमात उपस्थित असावा असं आवाहन मी आजच्या या बैठकीमध्ये मी देतो.